बाकासूर नक्की कोणत्या काटात तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये मध्ये तास क्रमांक चारवरती वरती तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये मध्ये तास क्रमांक नऊवरती वरती तर या गट क्रमांक तेवीसमध्ये मध्ये तास क्रमांक चारवरूनच मला वाटतं आपलं बाकासूर पडताना दिसेल पायऱ्याबद्दल अपडेट नाही आता आपलं समजेलच आणि गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये आपलं साम्राज्य किंवा विराट मोहिशेड तुम्हाला पाळणारा विराट आपलं पालन शकतो तर या आहेत काही टॉप नंदीनच्या गट व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कारण अशात महत्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो धन्यवाद मित्रांनो नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज जोगवाडी मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झाले आहे या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स कालच रात्री एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती काढले गेले त्याच्यामध्ये काही टॉप नंदींचे गट व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहे तर आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचा सारख्या भरपूर दिवसांनी मैदान येत आहे तर नक्की कोणत्या गटात तर पहिली चिठ्ठ्या गट क्रमांक पाचमध्ये मध्ये तास क्रमांक एकवरती वरती तर दुसरी चिठ्ठ्या गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती वरती या गटात आपल्याला घोटचा सर्ध्या पालताना दिसू शकतो त्याच्यानंतर पिंटू शर्ट मोडक वडकी यांचा कॉकटेल नक्की कोणत्या गटात तर गट क्रमांक सत्तावीसमध्ये मध्ये तास क्रमांक एकवरती वरती आपला कॉकटेल पालतान दिसू शकतो गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक एकवरती वरती किंवा जो कोणी पहिलेकरी असेल त्याच्या चिठ्ठीमध्ये आपला कॉकटेल पालतान दिसू शकतो त्याच्यानंतर शिवाळी आबांच्या पाखड्याच्या नावाने चिठ्ठी निघाल्या गट क्रमांक चारमध्ये मध्ये तास क्रमांक नऊवरती वरती या गटात आपला आबांचा पाकऱ्या पलताना दिसू शकतो त्याच्यानंतर चालू सीजनचा बादशाह मानगर मानगर पारगाव यांचा वादळ नक्की कोणत्या गटात तर गट क्रमांक बारामध्ये मध्ये तास क्रमांक सातवरती वरती वादळ आपला पालतना दिसू शकतो त्याच्यानंतर पिष्टन भावी साकरा किंवा सोन्या भावी सकरा आपला गट क्रमांक वीसमध्ये मध्ये तास क्रमांक सातवरती वरती दिसू शकतो गट क्रमांक वीसमध्ये मध्ये तास क्रमांक सातवरती वरती पिष्टन किंवा सोन्या आपला पालताना दिसू शकतो त्याच्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर आजच्या मैदानात येणार का तर मित्रांनो Uh, आज भिंजवडचं सुद्धा मैदान आहे आणि तीन फेऱ्याचं मोरगावचं सुद्धा मैदान आहे तर या मैदानामध्ये देखील राहुलबाई पाटील यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती वरती तर या गटात आपला मथुर जर आला तर या गटात आपला पळतन दिसेल त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस किंवा वजीर आपला गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक आठवरती वरती पळतन दिसू शकतो त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह कारोंडेच्या अनबानिशान अजिश जगताप यांचा कारोंडे एसपे चिके आपला गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनवरून वरून दिसू शकतो त्याच्यानंतर मागच्या वीरकळवाडी मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलेला भावधनकरांचं लक्ष आपला गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून पलतान दिसू शकतो त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका